नमो बुद्धाय, जय भीम. मी तेजल खिल्लारे, LOKJYOTI MARATHI या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्व प्रेक्षकांचे मनापासून स्वागत.
आदर्शांना त्रिवार वंदन. उपस्थित सर्व धम्म उपासक उपासिकांना सविनय जय भीम. आज एक अविस्मरणीय असा दिवस आहे. 2 कमी 100 अर्थात 98. हा 98वा महाडच्या 14 तळ्याचा सत्याग्रहाचा मुक्तीसंग्रामाचा हा दिवस आहे. बहुतेक सर्वजण आपल्यातले महाडला जाऊन आलेले आहेत, काही गेलेले आहेत. आता याचा अर्थ महाडच्या 14 तळ्याचा सत्याग्रह करताना बाबासाहेबांनी महाडच हे का निवडलं, हा एक त्यातला पूर्वपीठिकेमधला एक विषय आहे. जसं म्हटलं जातं की ज्या वेळा बाबासाहेबांनी 1920 साली मूकनायक नावाचं साप्ताहिक सुरू केलं, त्यापासून लोकांच्या मध्ये जनजागृती किंवा सावधानता किंवा अन्य ज्या रूढी चाली परंपरा आहे याच्याविषयी जागरण झालेलं होतं. बाबासाहेबांनी आपल्या पूर्ण जीवनामध्ये दलितांचा उद्धार किंवा परिवर्तनवादी सामाजिक बदल घडवण्यासाठी अतिशय मोलाचं असं काम केलेलं आहे, ते तुम्हा आम्हा सर्वांना ज्ञात आहे. आता 20 मार्च 1927 रोजी महाड ही एक ऐतिहासिक भूमी आहे. या भूमीला अनन्यसाधारण असं महत्व आहे, कारण वेगवेगळ्या राजवटी त्या ठिकाणी महाडमध्ये होऊन गेलेल्या आहेत. शिलाहार झालं, शातवाहन झालं, मौर्य किंवा एक विष्णू नावाचा बौद्ध राजा देखील होता आणि त्या राजानं आपल्याला गांधारपाले नावाची लेणी आहे, ती गांधारपाले लेणीचा जो मुख्य जो निर्माता आहे तो बौद्ध राजा होता. अशा प्रकारे या भूमीला ऐतिहासिक अशी पार्श्वभूमी आहे. आता बाबासाहेबांनी म्हटलेलं आहे की मी ब्राह्मणांच्या विरुद्ध नसून ब्राह्मणाच्या विरुद्ध आहे. अनंतराव चित्ते नावाचे ग्रस्त होते, ते मुंबई महानगरपालिकेमध्ये टायपिस्ट अर्थात टंकलेखक म्हणून काम करत होते. बाबासाहेबांच्या विचारानं ही सर्व उच्चवर्णीय मंडळी अतिशय भारावून गेलेली होती आणि त्यांनी महाड येथे पूर्वी महाडपेक्षा एक दोन मतप्रवाह होते, पंढरपूरला ही परिषद घ्यावी असा पण काही विचार प्रवाह होता. पण पंढरपुराला जर घेतलं तर काही अचानक प्रमाणे जर काही गुन्हे वगैरे घडले गेले किंवा प्रसंग ओढावले तर त्याच्यावरती मात करता येणार नाही. म्हणून मुंबईला जवळ असलेलं रायगड, पूर्वीचा कुलाबा जिल्हा होता तो, या ठिकाणी बाबासाहेबांनी ह्या सभेचं आयोजन केलेलं आहे. आता हे आयोजन करत असताना महाडचे तत्कालीन नगराध्यक्ष सुरबानाना टिपणीस, त्यांना सुरेंद्रनाथ टिपणीस असं देखील म्हटलं होतं, यांनी बाबासाहेबांना पाचारण केलं. बाबासाहेब, त्यांचे सहकारी दादासाहेब गायकवाड, सुरबानाना, अनंतराव चित्रे आणि एक गायकवाड नावाचे ग्रस्त होते. अशी ही सर्व मंडळी महाडला आलेली आहे. आणि महाडला येताना त्यांनी प्रथम जागेचा प्रश्न मोठा निर्माण झाला. आता महाडसारख्या उच्चवर्णीय किंवा सवर्ण हिंदूच्या ठिकाणी भरणा असलेल्या ठिकाणी या सत्याग्रहासाठी जागा कुठे मिळेल हा एक मोठा प्रश्न होता. सुरुवातीला या सभेच्या बैठका, मिटिंगा, परिषदा सुरबानानांच्या घरी होत असत. याची बातमी सवर्ण लोकांना लागली आणि जास्त विचार व्हायला लागला. त्यामुळं सुरबानानांनी ते घर बदलून दुसऱ्या ठिकाणी आपण कुठेतरी या परिषदेसाठी जागा घ्यावी असं ठरलं गेलं. आता महाडमध्ये एवढ्या मोठ्या संख्येनं लोक येणार, त्यासाठी जागा कुठे शोधायची? तर महादेव शेठ थरवळ नावाचे एक गृहस्थ होते आणि त्यांच्याच शेजारी बापू गुरव नावाची एक व्यक्ती होती. या दोघांच्या जमिनी होत्या मोकळ्या अशा रिकाम्या आणि या ठिकाणी तिथं थिएटर होते. त्या थिएटरला पूर्वी तुम्हाला माहिती असेल, तमाशाच्या फड असत, त्याला कणात चारी बाजूने बांधलेली असायची. त्या प्रकारे पडदे वगैरे बांधलेले होते. मग बाबासाहेबांनी सर्वानुमते ती सोयीस्कर असा जागा पाहून आल्यानंतर त्या ठिकाणी आपण सत्याग्रह करायचा असा ठरवलं गेलं. ही सर्व मंडळी यापूर्वी विचार विनिमय करण्यासाठी परळ कोळीवावडी या ठिकाणी बाबासाहेबांच्या कार्यालयात एकत्र जमत असत आणि तिथं ही सगळी खलबत्त किंवा विचार विनिमय एकमेकांच्या सामोपचारानं सहभाग त्यांचा होत असे. ही जागा ठरल्यानंतर त्याला गाडीतळ देखील म्हटलं जातं. तो आपण जसं वाहनतळ म्हणतो तसा तो गाडीतळ म्हणून प्रसिद्ध असा गाडीतळ होता. तो वेगवेगळ्या खेडेगावातून लोक येऊन तिथं बाजार वगैरे करायचे, बैलगाड्या तिथं जुंपायचे, सोडायचे, माल उतरवायचा, म्हणून त्याला गाडीतळ असं नामाभिधान केलेलं होतं. या ठिकाणी सभा घ्यायची आणि दलितांची जागृती करून महाडच्या 14 तळ्याचं पाणी प्राशन करायचं असं एकमुखाने सर्वांनी ठरवलं गेलं. आता याच्यामध्ये देखील जवळकर नावाचे एक ग्रस्त होते. त्यांनी सुरुवातीला बाबासाहेबांनी एक विनंती केली की बाबासाहेब, आपल्या या चळवळीमध्ये ब्राह्मण लोक आहेत, चित्रे आहेत, टिपणीस आहेत, सहस्रबुद्धे आहेत, तर या ब्राह्मणाच्या पासून आपण थोडं बाहेर राहिलं पाहिजे किंवा बाजूला राहिलं पाहिजे, त्यांना इथं प्रवेश देता कामा नये. जवळकरांना बाबासाहेबांनी सांगितलं, जवळकर हे पहा, मी ब्राह्मणांच्या विरुद्ध नाही, ब्राह्मणाच्या विरुद्ध आहे. जर ब्राह्मण असून जो जातीभेद पाळत नसेल तर तो मला जवळच आहे, पण सवर्ण असून जो जातीभेद पाळतो तो मला दूरच आहे, असं त्यांनी बाबासाहेबांनी ठणकावून सांगितलं. हा संघर्ष फक्त पाण्याचा नसून माणसाच्या मानवी मूलभूत हक्कासाठीचा संघर्ष आहे. बाबासाहेबांनी आपल्या राजकीय जीवनाला किंवा सामाजिक परिवर्तनाच्या जीवनाला सुरुवात करताना जगाच्या इतिहासामध्ये आपण पाहिलेलं आहे, खूप अशा क्रांत्या होऊन गेलेल्या आहेत. रशियन क्रांती झालेली आहे, परत फ्रान्सची क्रांती झालेली आहे. पण या सर्व क्रांत्या वेगवेगळ्या स्वरूपात किंवा तिथं काही ना काही रक्त सांडलेलं आहे. आता याच्या ठिकाणी देखील आपल्याला पुढे पुढे जर आपण गेलो तर ह्या महाडच्या सत्याग्रहाच्या वेळेला जेवणाची व्यवस्था कोणी करायची? सुभेदार सवालकर नावाचे एक गृहस्थ होते. आणि तीच जागा का, तर मगाशी मी जसा उल्लेख केला गेला, बाबासाहेबांची सर्व नातेवाईक मंडळी कोकण भागात राहत होती आणि ते सगळे पाहुणे होते. देसाई, मोहिते, शिंदे या नावाची ही मंडळी जी होती ती बाबासाहेबांना नातलग लागत होते. आणि कोकणामध्ये पूर्वीपासून पण जातीयता जास्त होती. आणि दुसरा एक अर्थ असा होता की 1923 साली महाड मुंबई कायदे मंडळाने कायदा पास केलेला होता की सार्वजनिक पाणवठे, सार्वजनिक मालमत्ता ही सर्वांच्यासाठी वहिवाटीसाठी खुली करायची. त्या दृष्टीनं महाडच्या नगर परिषदेने तो ठराव पास केलेला होता, पण तो ठराव फक्त कागदावरच होता, त्याची अंमलबजावणी काही झालेली नव्हती. आपली लोक देखील भीत असत, कारण का सवर्णाने जर आपल्यावरती हल्ला केला गेला तर फार मोठं त्या ठिकाणी आपलं पण नुकसान होतं, बहुसंख्य ते होते. त्यामुळं त्यांच्यामध्ये चेतना जागृत करण्यासाठी बाबासाहेबांनी 19 तारखेपासून ते 22 मार्च पर्यंत महाड येथे मुक्काम केलेला आहे. आता ही सभा सुरू होत असताना या सभेचं अध्यक्षस्थान बाबासाहेबांनी स्वीकारलेलं आहे. आणि बाबासाहेब बोलताना तुम्हाला सांगायची गोष्ट म्हणजे त्या सभेसाठी, परिषदेसाठी प्रामुख्याने महिलांची संख्या अतिशय चांगल्या प्रकारे होती. बाबासाहेब संबोधित करताना म्हणतात की तुम्ही अस्वच्छ कामं करू नका. त्यांचं एक उदाहरण, अस्वच्छ कामं करू नका, मृत पशूंचं मांस खाऊ नका, म्हणजे मेलेल्या जनावरांचं मांस वगैरे खाऊ नका. पूर्वी आपली लोक त्यावरती गुजराण करायची. आणि तुम्ही या गोष्टी आणि तुमच्याकडे नेहमी संयम पाहिजे. तुम्हाला आपल्याला ही अस्पृश्यता नष्ट करायची ही एक मानसिकता तुमच्यामध्ये जागरूक झाली पाहिजे. हा संदेश लोकांच्या ऐकल्यानंतर लोकांना स्फुरण चढलेलं आहे आणि लोक बाबासाहेबांचा जय जयकार करतात. महिलांच्या बाबतीत बाबासाहेबांनी सांगितलं होतं, तुमच्या अंगावरती जी लक्षणं आहेत दुबळ्यापणाची किंवा संस्कृती, म्हणजे पूर्वी आपल्या महिला गुडघ्यापर्यंत साडी नेसायच्या, अंगावरती गोंधळ वगैरे गोंधलेलं असायचं. बाबासाहेब म्हणतात की बघा, ब्राह्मणाची स्त्री पाळघोळ टाचेपर्यंत साडी नेसते, तशा प्रकारे तुम्ही साड्या चांगल्या प्रकारे अशा नेसा. साधा एक सोन्याचा कसा एक दागिना असावा, भरपूर टकलाचे किंवा चांदीचे दागिने वापरून आपलं शरीर विद्रूप करू नका. इतक्या प्रेमानं बाबासाहेबांनी त्या ठिकाणी, माझ्या ऐकण्यात असं आलंय, आमच्याकडे वरिष्ठ मंडळी खूप आहे, की बाबासाहेबांनी साडी देखील नेसून दाखवली महिलांना.
म्हणजे त्याचं प्रात्यक्षिक कसं म्हणजे तुम्ही इतकी जवळची कुटुंबातली व्यक्ती देखील आपल्यासाठी करू शकत नाही एवढं बाबासाहेबांनी तुम्हा आमच्यासाठी केलेलं आहे. मग हा सगळा संदेश ऐकल्यानंतर 14 तळ्याचं पाणी चाखायचं, जनसमुदाय मोठ्या प्रमाणात होता, 4-5 हजाराच्या त्यावेळी लोक एकत्र करणं म्हणजे फार मुश्किलीची गोष्ट आहे. बाबासाहेबांनी परिधान केलेली कपडे देखील वाखाणण्यासारखे आहेत. बाबासाहेबांनी सुंदर असं बंगाली पद्धतीचं धोतर नेसलेलं होतं, कोट आणि शर्ट, एक राजगंडा पुरुष आणि बाबासाहेबांच्या पाठीमागं जनता चार चार लोकांच्या रांगेनं तलावाकडे जातात. तलावाकडे गेल्यानंतर बाबासाहेबांच्या नावाचा जय जयकार होतो. बाबासाहेब त्या ठिकाणी ओंजळीनं पाणी घेतात, प्राशन करतात. लोकांनी जय जयकार केल्यानंतर असंख्य लोकांचा जनसमुदाय तळ्यामध्ये जातो आणि पाणी पिऊन तृप्त होतो. आता ही गोष्ट सगळीकडे समजली जाते. आता त्याला हा शब्द आपण आता हल्ली वैद्य वाटत नाही, महाराणी तळ बाटवलं ही गावभर चर्चा होते आणि त्याच्याबद्दल सवर्ण लोक हातात लाट्या काठ्या घेऊन त्या ठिकाणी जमतात. आताच मला वाटतं तिथं रिक्षा स्टँड म्हणतात किंवा कन्याशाळा वगैरे आहे, या ठिकाणी ही लोक जमतात आणि आपली लोक त्या सहभाग घेऊन येऊन जेवण वगैरे करत असतात. काही लोकांची जेवण झालेली असतात, अन्नधान्य पण आणून ठेवलेलं असतं. तर या सवर्णाने त्या आपल्या अन्नामध्ये माती कालवलेलं आहे आणि लोकांना खूप मारझोड केलेला आहे, असा अन्याय आणि अत्याचार देखील केलेला आहे. आता ही अफवा पसरल्यानंतर दुसरी एक अफवा त्यांनी क्रिएट केली, त्याला फेक नॅरेटिव्ह म्हणतो आपण, की महार लोक पाणी करून देखील गप बसणार नाहीत. ही मंदिरात देखील त्यांचं ग्रामदैवत होतं वीरेश्वर म्हणून, त्या देवळात देखील जाऊन ते मंदिर प्रवेश करणार आहे. आता तो कार्यक्रम नव्हता, पण खोट्या ह्या अफवा पेटवल्या गेल्या आणि त्याच्यानंतर असं सांगितलं गेलं की गावोगावच्या ज्या विहिरी आहेत त्या विहिरी सांभाळा, कारण ही लोक तुमच्या विहिरीतलं महाडच्या त्या तळ्याचं पाणी आसपासच्या खेडेगावात आणि महाडनगर परिषद पुरतं पुरत होतं. पण ही अफवा पसरल्यानंतर गावची लोक सगळी बिथरून गेली आणि आपल्या लोकांच्यावर फार मोठे प्रसंग आले. आता याच्यातून वाट कशी काढायची? बाबासाहेब खूप संयमी होते. तिथले मामलेदार आणि कलेक्टर बाबासाहेबांच्याकडे आले आणि बाबासाहेब म्हटले तुमची, आणि खरोखर तसं पाहायला गेलं तर तिथं जमलेल्या बहुसंख्य हिंदूंच्या पेक्षा आपल्या लोकांची संख्या जास्त होती. मनामध्ये जर आणलं असतं तर विपरीत काहीतरी घडलं असतं, पण बाबासाहेबांनी सांगितलं होतं आपण शांततेनं आणि संयमानं हा संघर्ष प्राप्त करायचा आहे. लोकांनी काट्या, कुऱ्हाडी, हत्यारे देखील घेऊन ते आलेले होते, पण आपले लोक शांत राहिले. बाबासाहेबांची आज्ञा शिरसावंद्य मानून आपल्या लोकांनी कोणत्याही प्रकारचा अनुचित प्रकार घडलेला नाही. मग ते मामलेदार आणि कलेक्टर ही जी मंडळी आहे प्रशासनातली, त्यांनी पुढे येऊन बाबासाहेबांनी सांगितलं, बाबासाहेब तुमच्या लोकांना शांत करा किंवा तुमच्या लोकांना समजावून सांगा.
ही दंगल वगैरे घडण्याची शक्यता. बाबासाहेब म्हटले, दंगल कुणी घडवून आणली? खरोखर दंगल ही त्यांनी घडवून आणली. आमची लोक शांत आहेत आणि मी त्यांना काय सांगणार नाही, तुम्हाला जर वाटलं तर तुम्ही सांगा. अशा प्रकारे बाबासाहेबांनी आपल्या लोकांना जो दिलेला आदेश होता तो पाळला गेला आणि महाडचं पाणी पेटलं गेलं. पाणी कधी पेटत नसतं शास्त्रीय दृष्टिकोनातून, पण एका प्रज्ञासूर्यानं, एका ज्ञान तेजानं त्या पाण्याला आग लावली आणि तुम्हा आम्हासाठी सार्वजनिक पाणवठे खुले केले. ही अतिशय इतिहासात सुवर्ण अक्षरांना नोंदवणारी घटना आहे. म्हणून या घटनेसाठी आज आपण सर्वांनी कोटी कोटी प्रणाम करूया आणि बाबासाहेबांच्या या कार्याला आपण अभिवादन करूया. आता या सर्व सर्व क्रमाक्रमाने गोष्टी घडलेल्या आहेत. महाडच्या तळ्याचा सत्याग्रह कसा झाला, पाणी प्राशन केल्यानंतर दुसरी आणखी एक हे झालं, बाबासाहेबांच्या कानावर बातमी आली की तिथल्या स्पृश्य लोकांनी ते तळ पवित्र करायचं ठरवलं. आता ते पवित्र कसं करायचं, तर गाईचं शेण आणि मूत्र त्या तळ्यामधल्या 105 घागरी उपसून काढलं पाणी आणि त्याच्यामध्ये तो शेणकाला तयार केला. परत दूध, दही, तूप आणि मंत्रविधीच्या सागर संगीत कार्यक्रमामध्ये ते पाणी पवित्र झालं असं जाहीर केलं आणि ते पाणी पिलं. बघा, ज्या पाण्यामध्ये जनावरांची विष्ठा, मूत्र पडतं आणि ते पाणी त्यांना चालतं, पण माणसांना स्पर्श केलेलं पाणी बाधतं, हा धर्म नसून अधर्म आहे असं बाबासाहेबांनी सांगितलेलं आहे. आणि आपल्या लोकांच्याकडं परत वेगवेगळ्या प्रकारच्या लोकांना त्रास देण्याचं, जिथं माणूस दिसल त्या ठिकाणी एकट्या दुकट्याला गाठून हे लोक काठी काठी मारत असत, काठीनं हल्ला करत असत. बाबासाहेबांनी त्याच वेळी त्या ठिकाणी एक असा निर्णय घेतला की ज्या जुन्या चालीरीती, अस्पृश्यता, स्त्री यांना जो ज्या ठिकाणी मान नाही, ती जी मनुस्मृती आहे, मला वाटतं मनुस्मृतीचं एक बापट नावाचे ग्रस्त आहे, त्यांचं एक छोटंसं पुस्तक माझ्याकडे आहे. तिथं त्यांनी सरळ सांगितलं आहे की स्त्री आणि शूद्र हे माराचे अधिकार आहेत, यांना कोणत्याही प्रकारचा शिक्षणाचा किंवा कुठल्याही याच्यामध्ये सहभाग घेण्याचा अजिबात अधिकार नाही. मग असं ज्या बाबासाहेबांनी आपल्या घरात पुस्तकासाठी स्वतःचा बंगला तयार केलेला आहे, राजगृहामध्ये जगातल्या कोणत्याही तत्ववेत्याकडे किंवा पुढाऱ्याकडे एवढी मोठी पुस्तकाची लायब्ररी नाही, ते बाबासाहेब हे पुस्तक का जाळतात? तर त्याच्या पाठीमागचं कारण म्हणजे त्याने त्या पुस्तकामध्ये असलेले विषारी विखारी विचार आणि समतेच्या विरुद्ध असलेले विचार याला जाळण्यासाठी बाबासाहेबांनी त्याच्यानंतर पण कार्यक्रम राबवलेला आहे. तो आहे 25 डिसेंबर 1927 रोजी. आता हा कार्यक्रम करताना देखील बाबासाहेबांनी ब्राह्मण सहस्रबुद्धे यांच्या हस्ते त्या मनुस्मृतीचं दहन केलेलं आहे. बाबासाहेब त्या कार्यक्रमाला उपस्थित होते. या सगळ्या कार्यक्रमाच्या ह्याच्यात त्यांनी मस्त असं गांधारी म्हणून त्यात आम्ही जसा उल्लेख केला नदीच्या किनाऱ्यात, आता याला पण जागा कोण देणार? या मनुस्मृती दहन करायचं कुठं करायचं? नगरपालिकेत परमिशन नाही. तर ही जी जागा आहे ती फत्ते खान नावाच्या एका मुस्लिम बांधवांना दिलेली आहे आणि त्या फत्ते खानचं नाव खरोखर मुस्लिम लोकांचं सहकार्य आहे. दुसऱ्या बाबतीत देखील एक टेम्पाले नावाचं गाव आहे महाडजवळ. बाबासाहेबांना या सर्व घटना केल्यानंतर अलिबागला परत यायचं होतं. अलिबागचे DSP, district superintendent of police, अर्थात पोलीस अधीक्षक यांना निवेदन द्यायचं होतं, यांच्यावरती खटले भरायचे होते. तर त्या ठिकाणी त्या टेम्पाले गावचा एक मुस्लिम होता, त्याने बाबासाहेबांना गाडी दिली. कारण हा उलट सुलट प्रवास होता आणि या ठिकाणी बाबा जाण्या येण्यासाठी बाबासाहेबांना काय पाहिजे तर गाडी पाहिजे होते. ती गाडी देखील त्या माणसानं दिलेली आहे. म्हणजे मुस्लिम लोक आपल्याला सहकार्य करतात, पण सवर्णामधले जे काय कर्मठ लोक आहेत ते सहकार्य करत नाही. अशा प्रकारे बाबासाहेबांची ही सामाजिक क्रांती आहे, ती क्रांती न भूतो न भविष्यती अशी आहे. आपण सर्वजण माहिती आहे आपल्याला की ज्यावेळी मूकनायक सुरू केलं 1920ला, त्याच्यानंतर बहिष्कृत भारत, जनता, जनतेच्या नंतर प्रबुद्ध भारत झालं. या वेगवेगळ्या वर्तमानपत्रातून बाबासाहेबांनी समाजाची जागृती केलेली आहे आणि आपला समाज शिकला, बाबासाहेबांचं ऐकलं म्हणून उन्नती झाली. त्याच्यानंतर परवा ताईंनी सांगितलं की 2 मार्चला एक फार मोठं <clears throat> Kalaram मंदिराचा सत्याग्रह नाशिकला, तो सतत 5 वर्ष चालला गेला मला वाटते सत्याग्रह. आणि ही देखील जी महाडच्या तळ्याची जी 14 तळ्याच्या सत्याग्रहाची नांदी आहे ते महाडमध्ये त्यांनी दाखवलेलं आहे. आता मला वाटतं उद्याच्या 21 आणि 22 तारखेला 105 वर्ष पूर्ण होतात. माणगावला एक सन्मान परिषद भरलेली होती. डॉक्टर बाबासाहेबांना कोल्हापूरचे राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांनी घेऊन तिथं सांगितलेलं होतं की तुम्हाला मी तुमचा पुढारी आणलेला आहे आणि बाबासाहेबांचा तिथं सन्मान झालेला आहे. आता तुम्हाला व्हॉट्सअपवरती समजलं असेल की बार्टी नावाची एक इन्स्टिट्यूट आहे शासनाचे, Babasaheb Ambedkar research and training institute मला वाटतं, तर त्याच्या एक वारे नावाचे संचालक आहेत, त्यांनी त्या माणगावच्या गावी एक फार मोठी अशी परिषद ठेवलेली आहे. त्या ठिकाणी वेगवेगळे कार्यक्रम आयोजित केले आहेत, समाज उपयोगी वाचनालय आहे, परिसंवाद आहे, ज्या ज्या लोकांनी तिथे भाग घेतलेला त्यांच्या वंशजांना सन्मानित करण्यात येत आहे. असं हे बाबासाहेबांचं जे कार्य आहे ते जगाच्या पटलावर कधीही न पुसणार असं कार्य आहे. महाडचा सत्याग्रह म्हणजे फक्त पाणी पिऊन आम्ही काय अमर होणार आहे असं बाबासाहेब म्हणत होते, नाही, आम्हाला पाणी प्यावंच लागेल, परंतु आम्ही आमच्या हक्कासाठी, आम्ही समता प्रस्थापित करण्यासाठी, विश्व बंधुत्वासाठी आणि स्वातंत्र्यासाठी झटू शकतो, इतकं ठासून बाबासाहेबांनी सांगितलेलं आहे. आणि हा महाडचा सत्याग्रह म्हणजे बाबासाहेबांनी आपणाला एक अतिशय चांगल्या प्रकारे जीवन जगून देण्याची दिलेली संधी आहे. पुढे पुढे जर आपण गेलो तर चळवळीच्या रूपाने बाबासाहेबांनी वेगवेगळ्या ठिकाणी चळवळी केलेली आहे आणि त्या जगातल्या कोणत्याही पुढाऱ्याला बिगर अटकेशिवाय चळवळ यशस्वी झाली नाही. पण एकमेव उदाहरण आहे की बाबासाहेबांना कुठल्याही सरकारी अधिकाऱ्यापुढे उभा राहायची त्यांना म्हणजे संधी नाही दिली बाबासाहेबांनी, म्हणजे सनदशीर मार्गाने. आता हल्ली देखील आपण आंदोलन वगैरे करतो, म्हणजे आमची जनता किती बाबासाहेबांच्या या विचारानं प्रेरित होऊन किती चांगली आणि किती व्यवस्थित वाटते याचं उत्तम उदाहरण आहे. मला वाटतं या ठिकाणी जेवढं काय महाडच्या तळ्याच्या सत्याग्रहाबद्दल, त्याला महाडचा 14 तळ्याचा सत्याग्रह म्हणतात, महाड मुक्ती संग्राम म्हटलं जातं, महाडची क्रांती म्हटलं जातं, विविध नावाने म्हटलं जातं. आणि असा हा सत्याग्रह आज संपन्न झालेला आहे. आपले बरेचसे बांधव त्या ठिकाणी जाऊन बाबासाहेबांना अभिवादन करतात. बाबासाहेबांनी जी ही ज्योत प्रज्वलित करून ठेवलेली आहे ती सतत मशाल पेटत ठेवावी आणि आपल्या समाजामध्ये बाबासाहेबांचे ऋण फेडण्यासाठी त्यांच्या आचरणावरती मार्गक्रमण करण्याचं आपण सर्वांनी एकमतानं बाबासाहेबांनी त्यावेळी प्रतिज्ञा देखील लोकांच्या करून घेतली होती की बाबांनो तुम्ही अशा ज्या गोष्टी आहेत एकसंघ राहा, तुमचे कोणतेही प्रसंग आहेत, तुमच्यावर कोणताही अन्याय होतो त्या अन्यायावरती तुम्ही लढलं पाहिजे. गुलामाला गुलामीची जाणीव करून द्या तेव्हा तो पेटून उठेल. जर त्याला जाणीव नाही करून दिलं तर पेटून कसा उठणार? म्हणजे गुलाम आहे हे प्रथमतः समजलं पाहिजे. अशा प्रकारे या महाडच्या तळ्याचा सत्याग्रहाचा एक थोडक्यात वृत्तांत मी आपल्यासोबत सादर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. मला वाटतं आपण सर्वांना त्यात आवडला असेल. आणि मी या ठिकाणी आमचे आदरणीय पत्रकार खिलारे साहेब, मला वाटतं बनसोडे साहेब, या सर्वांचं आणि आपल्या इथं जमलेल्या सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ उपासक उपासिका यांचं मनपूर्वक धन्यवाद देतो. मी माझ्या वाणीला या ठिकाणी पूर्णविराम देतो. नमो बुद्धाय, जय भीम.
सर्वांना जय भीम. आजच्या दिवशी म्हणजे 20 मार्च 1927ला जो बाबासाहेबांनी जो पाण्यासाठी संघर्ष केला होता त्यास आज 98 वर्ष पूर्ण झाले. आत्ताच चोपडे सरांनी खूप सविस्तरपणे त्याची माहिती दिलेली आहे. याच विषयावर मी एक कविता रचलेली आहे आणि ती चाल लावण्याचा प्रयत्न मी तुमच्यासमोर करतोय, तर तुम्ही ऐका अशी मी अपेक्षा करतो. माझ्या कवितेचं नाव आहे चवदार तळी. महाड गावी चवदार तळ्यावर लावून जयाने पंच प्राण प्राण रे, तृप्त केली भीमाने तहान, तृप्त केली भीमाने तहान. तळ्यात बाबा स्वतः उतरले, तळ्यात बाबा स्वतः उतरले, ओंजळ भरुनी पाणी पियाले, ओंजळ भरुनी पाणी पियाले. कायद्याने हे निश्चित केले, कायद्याने हे निश्चित केले, हाती धरून क्रांतीचे निशाण, ओ हाती धरून क्रांतीचे निशाण, निशाण रे. तृप्त केली भीमाने तहान, तृप्त केली भीमाने तहान. सुगंधी माझ्या रयतेला मिळाली, सुगंधी माझ्या रयतेला मिळाली, राव रंकांची आग शमवली, राव रंकांची आग शमवली, हे तू मनाची जिद्द कमवली, हे तू मनाची जिद्द कमवली, राखून घराण्याची शान, ओ राखून घराण्याची शान, शान रे. तृप्त केली भीमाने तहान, तृप्त केली भीमाने तहान. जीवनात नको ते हाल अपेष्टा, जीवनात नको ते हाल अपेष्टा, रयतेला माझ्या होत राळ, रयतेला माझ्या होत राळ, किती करा आमची जाडपोड, ओ किती करा आमची जाडपोड, जाडपोड रे. तृप्त केली भीमाने तहान, तृप्त केली भीमाने तहान.
झुकविणार नाही कोणा पुढे मान, ओ झुकविणार नाही कोणा पुढे मान, मान रे तृप्त केली भीमाने तहान, तृप्त केली भीमाने तहान, तृप्त केली भीमाने तहान. धन्यवाद.
आमचे असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी LOKJYOTI MARATHI या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब व लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.